नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघा पात्र नागरिकांना मिळणार मोफत राशन आणि या वस्तू. तर बघा दहा ऑक्टोबरपासून बघा वितरणामध्ये या ठिकाणी बघा सुरुवात होणार आहे. कोणकोणत्या गोष्टी ते आपण पाहणार आहे. बघा केंद्र सरकारने बघा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे बघा देशभरामधील लाखो कुटुंबाच्या आहारामध्ये मोलाचा बदल होणार आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे पी डी एस अंतर्गत गहू आणि तांदळासोबतच ज्वारीचं सुद्धा या ठिकाणी वितरण केलं जाणार आहे. या नवीन धोरणामागे नागरिकांच्या आरोग्याची काळजी आणि शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण या दोन्ही उद्दिष्टांचा समावेश होणार आहे. या योजनेअंतर्गत अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब रेशन कार्डधारकांना त्यांच्या नियमित रेशनमध्ये ज्वारीचा समावेश असलेल्या नवीन मासिक कोटा मिळणार आहे. अंत्योदय कार्डधारकांना दर महिन्याला दहा किलो दहा किलो गहू, पाच किलो पाच किलो बघा ज्वारी आणि वीस किलो तांदूळ मिळणार आहे. तर प्राधान्य कुटुंब कार्डधारकांना प्रतिसदस्य प्रति सदस्य एक किलो गहू, एक किलो ज्वारी आणि तीन किलो तांदूळ या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून ठेवा. या नवीन धोरणामुळे काय होणार आहे, तर पूर्वीच्या वितरण पद्धतीमध्ये बदल होणार आहे. आधी मोठ्या प्रमाणामध्ये गहू दिला जात होता, आता त्यात कपात करून ज्वारीचा समावेश केला जाणार आहे. हा बदल नागरिकांच्या आहारामध्ये विविध विविधता आणण्यासाठी आणि पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी केला जात आहे. अंमलबजावणीचं आव्हान. मुळात बघा हे धोरण ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्याचं नियोजन होतं, मात्र e POS electronic point of sale मशीनमध्ये आवश्यक ती नोंद नसल्यामुळे त्यामध्ये विलंब झाला आहे. आता ही योजना नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून कार्यान्वित होणार आहे. या कालावधीमध्ये पुरवठा विभाग आणि रेशन दुकानदार यांच्यामध्ये समन्वय साधून ई पॉक्स यंत्रणा अद्ययावत केली जाणार आहे. जिल्हा पुरवठा विभागाने या नवीन योजनेसाठी सज्जता दर्शवली आहे. त्यांना आधीच अठराशे क्विंटल ज्वारीची खरेदी केली आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहे. रेशन दुकानदारांना या नवीन व्यवस्थेबद्दल सूचित करण्यात आलं असून त्यांना आवश्यक ती माहिती आणि प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, या नवीन योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी काय गोष्टीची नोंद घेतली पाहिजे? तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आपल्या स्थानिक रेशन दुकानामध्ये ज्वारीचं वितरण सुरू होणार आहे. वितरणामध्ये काही अडचणी किंवा त्रुटी आढळल्यास त्वरित जिल्हा पुरवठा विभागाशी संपर्क साधायचा आहे. ज्वारीच्या वापरासंदर्भामध्ये माहिती आणि पाककृती जाणून घ्याव्यात, जेणेकरून त्याचा त्याचा पूर्ण लाभ या ठिकाणी घेता येईल, जेणेकरून त्याचा पूर्ण लाभ घेता येईल.
सध्या ही जी काही योजना आहे ही ज्वारीपुरती मर्यादित असली तरी यशस्वी अंमलबजावणीनंतर इतर पौष्टिक तृणधान्यांचा समावेश केला जाऊ शकतो. बाजरी, नाचणी, कंगनी यासारख्या स्थानिक तृणधान्यांचा समावेश यामध्ये आहारातील विविधता आणखीन वाढवता येणार आहे. पौष्टिक आहार भेटणारे. या योजनेचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण. सरकार शेतकऱ्याकडून हमी भावाने ज्वारीची खरेदी करणार आहे. यामुळे ज्वारी बघा ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना त्याच्या पिकाला योग्य भाव मिळेल आणि त्यांचे उत्पन्न वाढण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. हे धोरण शेती क्षेत्राला प्रोत्साहन देण्याबरोबरच ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासुद्धा मध्ये मदत करणार आहे. तर बघा, ही जी काही योजना आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी काही गोष्टीची नोंद घ्यावी. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आपल्या स्थानिक रेशन दुकानामध्ये ज्वारीचं वितरण सुरू होणार आहे. वितरणामध्ये जर काही अडचणी किंवा त्रुटी आढळल्यास त्वरित जिल्हा पुरवठा विभागाशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. ज्वारीच्या वापरासंदर्भामध्ये माहिती आणि पाककृती जाणून घ्याव्यात, जेणेकरून त्याचा पूर्ण लाभ घेता येणार आहे. सध्या ही योजना ज्वारीपुरती मर्यादित असली तरी यशस्वी अंमलबजावणीनंतर इतर पौष्टिक तृणधान्यांचा सुद्धा या ठिकाणी समावेश केला जाऊ शकतो. बाजरी, नाचणी, कंगणी यासारखी स्थानिक तृणधान्याचा या ठिकाणी समावेश करून आहारामध्ये बघा विविधता आणण्यात येणार आहे. अशा प्रकारची योजना होती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि मित्रांनो लगेच लगे हा व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायचा आहे. ज्यांच्याकडे पण राशन कार्ड असेल किंवा जे काय कुपन असतील बघा, कुपनावाल्याला प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करा किंवा आपल्या स्टेटसला तुम्ही हा व्हिडिओ नक्की लावा.